काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील यांनी सांगलीचे आराध्य दैवत गणरायाचं दर्शन घेऊन भव्य पदयात्रा काढली. या पदयात्रेमध्ये सर्वपक्षीय नेते आणि नागरिक सहभागी झाले. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. एक अपक्ष आणि एक काँग्रेस पक्षाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी 19 एप्रिलला काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म जर मिळाला नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार विशाल पाटील यांनी केला आहे. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, सिकंदर जमादार, सुजय नाना शिंदे हे उपस्थित होते. दरम्यान मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवकांनी आपल्या पक्षाचे झेंडे बाहेर ठेवून विशाल पाटील यांना उघडपणे सभेत येऊन पाठिंबा दिला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे गेल्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते आक्रमक झाले आहेत. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. भव्य पदयात्रा आणि त्यानंतर सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. कितने भी करले सितम प्यार ना होगा कम असं सांगत आपलं काँग्रेस पक्षावर एकतर्फी प्रेम आहे, कितीही अन्याय झाला तरीसुद्धा आमचे प्रेम कमी होणार नाही. मात्र आता माघार घ्यायची असेल तर महाविकास आघाडीच्या उमेदवारानेच माघार घ्यावी असेही विशाल पाटील यांनी सभेत सांगितलं. भाषण करत असताना विशाल पाटील हे भावनावश झाले. वडिलांच्यासारखा, आजोबांच्यासारखं आपण व्हावं असं वाटणं काही चूक आहे का? प्रत्येक वेळी मीच का गप्प बसायचं असं सांगत विशाल पाटील पुढे म्हणाले, हे काँग्रेस पक्षातलं बंड जरी असले तरी सर्व पक्षातील नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा दिला आहे असेही विशाल पाटील यांनी यावेळी सांगितलं.
की ही उमेदवारी अजूनही बदलावी, अजूनही काँग्रेसला आपल्या हक्काचा उमेदवार इथं उभा करायला संधी द्यावी. मी अर्ज भरला असेल, ताकदीर भरला असेल तर मी म्हणतो माघार घ्यायची, मी माघार घ्यायला तयार आहे. जर काँग्रेस पक्षाचा दुसरा कुठलाही उमेदवार ठरत जर असला तरी मी थांबायला तयार आहे. पण ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष संपावा आणि काही घराणे संपावेत. आज माझी वेळ आहे, उद्या अन्यांची. ह्या ठिकाणी विश्वजित कदम, आम्ही सर्वे एक संघपणे, समजा कुटुंब वहिनी असतील, आम्ही सगळे एक झालेलोच आहे. विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील हे विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली ते एकसंघपणे काम करतायत. हे कदाचित काही लोकांना बघवलेलं नाही. त्याच्यामागे कोण आहे, का आहे, हा समाचार निवडणुकीनंतर घेऊया. पण लोकांना आवडलं नाही आणि येणाऱ्या निकालात हे दिसून येईल.
तुमची उमेदवार
पाटलांच्या मध्ये मदन भाऊंना पाहावं का? तुम्ही मैहूचा डायलॉग बोलला.
हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि त्या कार्यकर्त्यांनी बघावं आणि विशालनी सुद्धा आता तुम्हाला सांगितलंच आहे की एक चांगला खासदार होऊन दाखवेल तर आपल्या सगळ्याच कार्यकर्ते आत्ता जे बरोबर आहेत तर त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन आणि बरोबर न्याय देऊन त्यांनी काम करावं असं मला वाटतं.
सांगलीतली संपूर्ण रॅली तुम्ही चालत चालला होता, एवढा जोर कसा काय आहे?
काय भावना आहेत तुमच्या?
नाही, माझ्या भावना म्हणजे मला तुम्हाला मगाशीच मी सांगितलं की जेव्हा हे उभे राहिले होते अपक्ष, तर तेव्हाचे मला सगळी आठवण झाली आणि आपल्या घरासाठी आता आपण पुढे झालं पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी चालली.